आणि आता एक मोठी बातमी. सिंधुदुर्गात झालेल्या नगरपालिका निवडणुकीदरम्यान शिवसेना आणि भाजप दरम्यान वातावरण चांगलंच तापलं होतं. आमदार निलेश राणेंनी या निवडणुकीत भाजप प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाणांवर घणाघाती आरोप केले होते. मात्र आज अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी वेगळंच चित्र पाहायला मिळालं. निलेश राणे आणि रवींद्र चव्हाणांनी विधानभवन परिसराच्या आवारात भेट घेतली. दोन्ही नेत्यांमध्ये हसत खेळत मोकळ्या वातावरणात चर्चा झाली. आपला रवींद्र चव्हाणांसोबत कोणताही वैयक्तिक वाद नसल्याचं निलेश राणे यांनी सांगितलं. तर निवडणुकीतला वाद आता मागे पडल्याचंही निलेश राणे यांनी स्पष्ट केलं. ही दृश्य आपण पाहतोय, निलेश राणे आणि रवींद्र चव्हाण यांच्या भेटीवेळची ही दृश्य आहेत. निवडणुकीतल्या वादानंतर रवींद्र चव्हाण यांच्यासोबत राणेंची भेट झाली.
एकदा एकदा सांग. काय,
शिवसेनेचे आमदार निलेश राणे साहेब आता आपल्यासोबत आहेत. राणे साहेब, मोठी घटना घडली पहिल्या दिवशी तुम्ही आणि ravindra Chavan यांची भेट झालेली आहे.
चला आता, चला चला.
वाद आता मिटलाय असं म्हणायचं का सर?
माझे नेते आहेत ते, मी अनेक वेळेला बोललेलो आहे. महायुतीमध्ये आम्ही दोघं एकत्र आहोत. माझ्या मोठ्या बंधूप्रमाणे ते आहेत. त्यांनी मला बोलवलं चव्हाण साहेबांनी आणि आम्ही इकडे भेटलो. आता नंतर त्यांची सविस्तर वेळ घेणार आणि त्यांच्याशी बोलणार.
मालवण नगर परिषदे मात्र एकदम काट्याची टक्कर झाली. तुम्ही त्यांच्यावर नाव घेऊन त्यांच्यावरती अनेक आरोप केलेले आहेत, ते आरोप आता मिटलेत का सर्व?
मी आरोप जे केले आहेत किंवा पुरावे जे दाखवले ते मी निवडणूक आयोगासमोर ठेवलेले आहेत. आता एकदा निवडणूक आयोग त्याच्यावरती काय उत्तर देतं ते बघायचं.
पुन्हा एकदा युती झाली दोघांची.
अहो, आम्ही कधीच एक दुसऱ्याशी लांब नव्हतोच ना. असं काय तसं काय टोकाचं नव्हतं.
आपल्याबरोबर निलेश राणे टोकाचं नव्हतं असं निलेश राणे म्हणतायत. आपण पाहतोय की मालवण नगर परिषदे मात्र आरोप प्रत्यारोपचे खूप मोठे घटना जे आहे ते घडले होते. मोठा वाद निर्माण झाला होता मालवण नगर परिषदेमध्ये प्रचाराच्या दरम्यान. भाजप विरुद्ध शिवसेना असे एकूण आमने सामने चित्र आलं होतं. निलेश राणे स्थानिक आमदार आहेत मालवणचे, त्यांनी थेट आरोप केले होते भाजपचे प्रदेश अध्यक्ष ravindra Chavan यांच्यावरती. मात्र हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी हे दोन्ही नेते एकमेकांना भेटले आणि भेटल्यानंतर त्या दोघांमध्ये एकूणच एकमत झाल्याचं दिसून आले नाही. आमच्यामध्ये कुठेही वाद नसल्याचं देखील निलेश राणे यांनी म्हटलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण शेट्टीसह उदय जाधव, news18 Lokmat, Nagpur.
तर आपण पाहिलं सिंधुदुर्गात झालेल्या नगरपालिका निवडणुकीदरम्यान शिवसेना आणि भाजप दरम्यान वातावरण एक प्रकारे चांगलंच तापलं होतं. आरोप प्रत्यारोप झाले होते. आमदार निलेश राणे यांनी निवडणुकीत भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यावर घणाघाती आरोप केले होते. मात्र आज अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी वेगळंच चित्र पाहायला मिळालं. निलेश राणे आणि रवींद्र चव्हाण यांनी विधानभवन परिसराच्या आवारात त्या दोघांची भेट झाली. दोन्ही नेत्यांमध्ये हसत खेळत मोकळ्या वातावरणात चर्चा झाली असल्याचं देखील या दृश्यांमध्ये पाहायला मिळतंय. आपला रवींद्र चव्हाणांसोबत कोणताही वैयक्तिक वाद नसल्याचं निलेश राणे यांनी सांगितलंय. निवडणुकीतला वाद आता मागे पडल्याचंही निलेश राणेंनी स्पष्ट केलंय.
अतिशय हसत खेळत दोन्ही नेत्यांमध्ये मोकळ्या वातावरणात आज चर्चा झाली असल्याचं पाहायला मिळतंय. आज अधिवेशनाचा पहिला दिवस आणि पहिल्याच दिवशी या दोन्ही नेत्यांची भेट विधानभवन परिसराच्या आवारात या दोन्ही नेत्यांची भेट झाली. आपण पाहिलं सिंधुदुर्गात एक प्रकारे आरोप प्रत्यारोप सुरू होते. शिवसेना आणि भाजप दरम्यान वातावरण चांगलंच तापलं होतं आणि त्यानंतर nilesh rane आणि ravindra chavan यांची ही भेट.